जमिनीतून गुप्तधनाचा हंडा काढून देतो अशी बतावणी करून कोट्यवधी रुपयांची फसवणूक करणाऱ्या भोंदू बाबाला गुन्हे शाखेनं जेरबंद केलं. गोविंद मल्लिकार्जुन वंगारी राहणार सोलापूर यांनी मोहम्मद कादर शेख यानं त्यांच्या राहत्या घरातून गुप्तधनाचा हंडा काढून देण्याचं आमिष दाखवून फिर्यादीस द्रव्य पिण्यास देऊन जादूटोणा केला आणि त्याकरता त्यांच्याकडून वेळोवेळी एक कोटी सत्याऐंशी लाख एकतीस हजार तीनशे रुपये रोख रक्कम घेऊन त्यांची फसवणूक केल्याबाबतचा तक्रारी अर्ज पोलीस आयुक्त यांच्याकडं सादर केलेला होता. पुढील चौकशीकरता हे प्रकरण गुन्हे शाखेकडे देण्यात आलं. या अर्जाची चौकशी गुन्हे शाखेकडील दत्तात्रय काळे सहाय्यक पोलीस निरीक्षक यांनी करून त्याप्रमाणे नऊ ऑक्टोबर रोजी गुन्हा दाखल केला. या गुन्ह्याचा पुढील तपास वरिष्ठ पोलीस निरीक्षक गुन्हे शाखा अरविंद माने यांच्याकडे देण्यात आला. अरविंद माने वरिष्ठ पोलीस निरीक्षक गुन्हे शाखा यांनी गुन्ह्याचं गांभीर्य ओळखून पुढील तपासाबाबत वरिष्ठ अधिकाऱ्यांचं मार्गदर्शन घेऊन गुन्ह्यातील आरोपी मोहम्मद कादर साब शेख याचा शोध घेण्याकरता गुन्हे शाखेकडील चार तपास पथकं रवाना केली. त्यापैकी सहाय्यक पोलीस निरीक्षक दत्तात्रय काळे आणि त्यांच्या तपास पथकास आरोपी हा विजापूर राज्य कर्नाटक इथं असल्याची माहिती प्राप्त झाली, परंतु पत्ता निश्चित मिळालेला नव्हता. त्यानंतर मिळालेल्या माहितीप्रमाणे नऊ ऑक्टोबर रोजी अरविंद माने वरिष्ठ पोलीस निरीक्षक, दत्तात्रय काळे सहाय्यक पोलीस निरीक्षक गुन्हे शाखा तपास पथकासह विजापूर कर्नाटक इथं जाऊन आरोपी मोहम्मद कादर साब शेख राहणार आदिलशाही नगर इथं असल्याची माहिती त्यांना मिळाली. त्यानंतर आरोपीस त्याच्या राहत्या घरातून ताब्यात घेण्यात आलं. यावेळी त्याच्या ताब्यातून जादूटोण्याचं साहित्य जप्त करण्यात आलं. त्यानंतर आरोपीस न्यायालयासमोर हजर केलं असता न्यायालयानं आरोपीस तेरा ऑक्टोबरपर्यंत पोलीस कोठडी सुनावली. सदर गुन्ह्याचा पुढील तपास अरविंद माने वरिष्ठ पोलीस निरीक्षक गुन्हे शाखा हे करत आहेत. सोलापूर शहरातील नागरिकांना आवाहन करण्यात येतं की त्यांची देखील अशाच प्रकारे फसवणूक झाली असल्यास संबंधित पोलीस ठाणे इथं तक्रार दाखल करावी असं आवाहन करण्यात आलंय.
आपल्याकडे जे तक्रारदार आहेत त्यांची जवळजवळ एक कोटी आणि सत्याऐंशी लाखांची फसवणूक झाल्याचं निष्पन्न झालं होतं. सदरचा कालावधी हा जून तेवीस ते नोव्हेंबर तेवीस या कालावधी फसवणूक झाली होती. परंतु अर्जदार हे घाबरल्यामुळं किंवा लोकलज्जस्तव त्यांनी आपल्याकडे तक्रार केली नव्हती. तक्रार मिळाल्यानंतर आपण त्याच्यामध्ये वेगाने कारवाई केली आणि असं गुप्तधन काढून देतो असं म्हणणारा जो भोंदूबाबा आहे तो देखील वेळोवेळी त्याची जागा बदलत असल्याने त्याला शोधण्यासाठी आपण गुन्हे शाखेच्या आमच्या पथकामार्फत ए पी I काळे आणि पथक यांनी जिकरीचे प्रयत्न केले आणि त्या संदर्भात आपल्याला त्याच्या ठाव ठिकाणाची खात्रीशीर माहिती मिळाल्यानंतर आपण तात्काळ जेल रोड पोलीस स्टेशन येथे गुन्हा दाखल केला आणि सदरचा गुन्हा हा मी स्वतः माझ्याकडे वरिष्ठांच्या आदेशाने तपासायला घेतलेला आहे. त्या गुन्ह्यामध्ये आपण हा जो भोंदू बाबा आहे याला नऊ दहा दोन हजार पंचवीस रोजी या गुन्ह्यामध्ये विजापूर आदिलशाहीनगर विजापूर या ठिकाणून ताब्यात घेतलेला आहे. ताब्यात ज्यावेळेस आपण घेतलं त्यावेळेस ज्या ठिकाणी तो राहत होता त्या ठिकाणी देखील हे सर्व पूजा अर्चा किंवा जे काय असेल ते करत असल्याचं निष्पन्न झालं. त्या ठिकाणी त्याला ताब्यात घेतानाच आपण तो पंचनामा करून त्या सर्व वस्तू जादूटोणा करण्याच्या आपण ताब्यात घेतलेल्या आहेत आणि त्याला आपण ताब्यात घेऊन या गुन्ह्यामध्ये अटक करून आपण उद्यापर्यंत म्हणजेच सोमवारपर्यंत आपण पोलीस कस्टडी रिमांड घेतलेला आहे.